मोफत आजार हवा आहे तर पिंपरी चिंचवडमधल्या कोणत्याही चौकात अर्धा तास उभं राहा. हो, अगदी अर्धा तास. तुम्हाला स्किन प्रॉब्लेम मोफत, श्वसनाचे आजार बोनस आणि मानसिक ताण एकदम फ्री. हे शहर आज स्वच्छतेचं नव्हे तर आजाराचं प्रतीक बनलंय. संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये जिकडे तिकडे रस्ते खोदलेले, काम चालू, खडी पडलेली, धूळ उडणारी. नेमकं काम कधी होतं, कधी थांबतं आणि कोण तपासणी करतं हे आजपर्यंत नागरिकांना कधी कळलंच नाही. सिमेंटची वाहनं शहरभर धावतायत आणि मागे ठेवतायत सिमेंटचा पांढरा गाळ. तो गाळ हवेत उडून थेट नागरिकांच्या चेहऱ्यावर. हो, मोफत मेकअप म्हणजे धुळीचा लेप. रस्त्यावर खडी पडलेली, पावसाळ्यात चिखल, उन्हाळ्यात धूळ, वाहनांच्या चाकाखाली हवा आणखी प्रदूषित. प्रश्न असा आहे की ही सगळी स्थिती दिसत नाही का प्रशासनाला? हवा प्रदूषण तीन ते चार पट वाढलेलं आहे. रोजचं प्रदूषणाचे दसरा चौकांमध्ये चालू आहेतच आणि तरीही पालिका व्यस्त आहे. नवी टेंडर, नवीन कामं, नवीन प्रकल्प, अन्याय कर वसुली, पण नागरिकांचे आरोग्य कुणालाच फरक नाही. हे शहर काम करत नाही, हे शहर काम चालू या पाटीवरच चालतंय. एका नागरिकानं संतापानं सांगितलंय, धूळ इतकी आहे की तोंड उघडणंही कठीण. मुलांना स्किन ॲलर्जी, मोठ्यांना श्वासाचा त्रास, हे कोण थांबवणार? काम नावाखाली शहर व्यापलंय. धूळ, खडी, गाळ, पण अधिकारी फक्त बसतात. हा विकास नाही, हा नागरिकांवर अत्याचार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये हवा स्वच्छ होऊ शकते, चौक सुरक्षित होऊ शकतात, कामं व्यवस्थित होऊ शकतं आणि त्यासाठी नागरिकांनी प्रशासनाला थेट जाब विचारायला हवा. काम सुरू असेल तर त्याची वेळ, नियम, पाणी मारणं, कव्हरिंग, वाहतुकीचं नियोजन हे सगळं बंधनकारक आहे. हे न केल्यास ते गुन्हे आहे, फक्त चुकी नव्हे. नागरिकांनी आता धुळीत गिळून जगणं थांबवायचं आहे. फोटो काढा, पुरावे द्या, आवाज उठवा. कारण हवा प्रदूषण ही नैसर्गिक आपत्ती नाही, ही मानवनिर्मित बेफिकिरी आहे. पिंपरी चिंचवडमध्ये आज हवा नाही, फक्त आजार फिरतोय आणि प्रशासन हवेतून पैसा कमावता कसा येईल यातच व्यस्त. मी आहे सिटीजन, तुमची हवा, तुमचं आरोग्य, तुमचा आवाज यासाठी लढणारी. बोलत रहा, पुरावे द्या आणि या मोफत आजाराचं शहर बदलवून दाखवा.